नमस्कार, मी चंद्रशेखर जाधव Aapli Mahasatta या न्यूज चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. जागतिक क्षयरोग दिनाच्या निमित्तानं मुंबईमध्ये महा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक क्षयरोग दिनाचं औचित्य साधून बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत एन टी ई पी म्हणजेच राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाच्या वतीने या बाईक महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्देश होता की क्षयरोगाविषयी जास्तीत जास्त लोकांना माहिती मिळावी आणि या निमित्तानं या रॅलीमध्ये जवळजवळ दीडशे बाईकधारी सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. आपण या रॅलीच्या संदर्भात, ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात प्रत्यक्ष पाहूया हा कार्यक्रम कसा. मॅडम, आज जी महारॅली काढण्यात आली जागतिक क्षयरोग दिनानिमित्त, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार सर्वांना, मी doctor Archana Chandanshive, district T B officer आहे मुंबईमध्ये बोरिवली आणि दहिसर या दोन विभागामध्ये. आणि चोवीस मार्च हा जागतिक क्षयरोग दिन आम्ही साजरा करतो दरवर्षी. या दिवशी आपले जे शास्त्रज्ञ आहेत रॉबर्ट कॉक यांनी ट्युबरक्युलॉसिसचा जीवाणूचा शोध लावला आणि त्याची मान्यता डब्ल्यू एच ओने पूर्ण वर्ल्डमध्ये आपल्याला दिली. सो हा जो दिवस आहे तो आम्ही टी बीविषयी, ट्युबरक्युलॉसिस किंवा क्षयरोगविषयी जनजागृती करण्यासाठी हा साजरा करण्यात येतो. पूर्ण भारतभर असे वेगवेगळे प्रोग्राम्स होतात सगळीकडे, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त जनतेचा सहभाग असेल आणि टी बीविषयीची जी माहिती आहे ती सर्व जनतेमध्ये जास्तीत जास्त प्रसारित होईल, जेणेकरून टी बीचा आजार हा रोखण्यापासून, रोकथाम करण्यापासून आपण वाचू शकतो. तर या दिवशी आज आम्ही गोरेगाव ते दहिसर या द दरम्यान बाईक रॅली काढली होती. ही महाबाईक रॅली आपण टी बी विरुद्ध जनजागृती करण्यासाठी, सामान्य लोकांना टी बीची लक्षणं कळावीत, टी बीचा प्रसार कसा होतो आणि त्याच्यापासून आपण बचाव कसा करू शकतो याबद्दल माहिती आम्ही जागोजागी देऊन ही रॅली दहिसर येथे बी एम सी गार्डनमध्ये संपन्न झाली.
सर, आज जी महारॅली काढण्यात आली जागतिक क्षयरोग दिनानिमित्त, काय सांगाल तुम्ही आणि तुमच्या संस्थेबद्दल पण सांगा आणि तुम्ही काय सांगू शकाल?
तो चौबीस मार्च जो है ये जागतिक क्षयरोग दिन है, हिंदी में बोल रहा हूँ, जागतिक क्षयरोग, चौबीस मार्च जागतिक क्षयरोग दिन है। और ये अवसर पे जो पी साउथ है, गोरेगांव से लेके दहिसर तक के जितने भी टी बी के R N T C P के जो स्टाफ है, गवर्नमेंट के स्टाफ है, और हमारा जो एन जी ओ है महाराष्ट्र जन विकास केंद्र, जो बेसिकली ट्यूबरक्लोसिस के ऊपर ही काम कर रहा है, प्राइवेट सेक्टर के पेशेंट को डायग्नोज करना, उनको ट्रीट करना, उनका ट्रीटमेंट फॉलोअप लेना जबकि उनका ट्रीटमेंट एंड हो। तो हमारी टीम और जो पब्लिक सेक्टर की टीम है उनके साथ मिलकर एक रैली किया। और रैली करने का एक यही उद्देश्य था कि लोगों में अवेयरनेस हो टी बी को लेके कि टी बी क्या है, टी बी का सिम्टम्स क्या है, और टी बी के सभी इलाज जांच जो है सभी सरकारी अस्पतालों में मुफ्त में होती है। इवन।
पी पी एस ए जो प्रोजेक्ट है उसके अंतर्गत जो डायग्नोसिस फैसिलिटी प्राइवेट सेक्टर में भी और सभी हॉस्पिटल में वो भी फ्री में होती है। तो यही थोड़ा अवेयरनेस करने के लिए ये रैली का आयोजन किया गया था।
Okay, thank you sir. तुम्ही काय सांगाल या रॅलीमध्ये कशा प्रकारची रॅली होती आणि अ, एकूणच तुम्हाला कसं वातावरण वाटतंय आता?
अ, या रॅलीमध्ये अ, गो- गोरेगाव ते दहिसर या स- अ, जिल्ह्यातील सर्व लोक, एन टी पीचे स्टाफ तसेच पी पी एस या संस्थेचे स्टाफ, एम जे केचे स्टाफ हे एकत्र मिळून सहभागी झाले. आणि या बाईक रॅलीमध्ये मेन उद्देश होता की अ, लोकांमध्ये जनजागृती करणे आणि लोकांना याचा मेसेज देणे, हा मेन उद्देश होता. आणि आता येणाऱ्या चोवीस तारखेला जो जागतिक क्षयरोग दिवस आहे त्याबद्दल माहिती देण्यात आली.